सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांतीसमोर, येवला. नाशिक शिक्षक मतदारसंघाची निवडणुकीची मतदान प्रक्रिया आज पार पडली असून यावेळी नाशिक विभागातील नाशिक, अहमदनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार या पाचही जिल्ह्यांमध्ये एकूण 90 मतदान केंद्रांवर मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. नाशिक विभागात सायंकाळी 5 वाजेपर्यंत नंदुरबार येथे 90.25%, धुळे 86.59%, जळगाव 83.61%, नाशिक 85.35%, अहमदनगर 82.62%. एकूण सायंकाळी 5 वाजेपर्यंत नाशिक विभागात 84.86% मतदान झाले. यावेळी येवल्यात देखील मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर मतपेट्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सीलबंद करण्यात आल्या. यावेळी मतदान केंद्राबाहेर कडेकोट असा पोलीस बंदोबस्त देखील सकाळपासून तैनात करण्यात आला. आता येत्या 1 तारखेला मतदान राजाने कोणाच्या पारड्यात कौल टाकला व शिक्षक मतदारसंघाचा आमदार कोण होणार हे बघणं नक्कीच औचित्याचं ठरणार आहे.